रामू पाटील हा विदर्भातल्या एका लहानशा गावात राहणारा शेतकरी होता. वडिलोपार्जित दोन एकर शेती, जुनी विहीर आणि कच्चं घर याच त्याची श्रीमंती. त्याचा दिवस पहाटे चार वाजता सुरू व्हायचा. कोंबड्याच्या आरवण्याआधीच तो उठायचा, देवघरात नमस्कार करायचा आणि हातात कुदळ घेऊन शेताकडे निघायचा. शेतात पोहोचल्यावर तो माती हातात घेऊन शांतपणे पाहायचा. तूच माझी आई आहेस, तो हळूच पुटपुटायचा, तुझ्यावरच माझं सगळं आयुष्य आहे. संघर्षाची सुरुवात. त्या वर्षी पावसाने दगा दिला. जून उजाडला, जुलै गेला, पण आकाश कोरडच राहिलं. सूर्य जणू आगीसारखा जळत होता. ज्वारीची पेरणी झाली होती, पण रोपं उगवून सुकायला लागली. रामूची पत्नी सीता रोज शेतात येऊन त्याला धीर द्यायची. देवावर विश्वास ठेव, आपले कष्ट वाया जाणार नाहीत, ती म्हणायची. पण कर्जाचा डोंगर वाढत चालला होता. बँकेची नोटीस आली. मुलाच्या शाळेची फी थकली होती. रात्री रामूला झोप लागत नव्हती. शेताकडे पाहत बसून तो स्वतःशीच बोलायचा. आशेचा किरण. एके दिवशी गावात कृषी अधिकारी आले. त्यांनी कमी पाण्यावर येणाऱ्या पिकांची माहिती दिली, पाणी साठवणुकीचे उपाय सांगितले. रामूने ते मनापासून ऐकलं. त्याने ठरवलं, रडत बसायचं नाही, काहीतरी वेगळं करायचं. त्याने विहिरीजवळ छोटं तळं खोदलं. शेणखत, गांडूळखत तयार केलं. शेजाऱ्यांनी टोमणे मारले, या वयात नवे प्रयोग? रामू फक्त हसला. निसर्गाची परीक्षा. ऑगस्टच्या शेवटी अचानक ढग जमले. विजांचा कडकडाट झाला. मुसळधार पाऊस कोसळला. शेत पाण्याने भरून गेलं. मातीचा सुगंध हवेत पसरला. रामू डोळे भरून ते दृश्य पाहत होता. पावसानंतर काही दिवसांतच शेतात हिरवी चादर पसरली. पिकं डोलू लागली. रामू रोज देवाला नमस्कार करून शेतात जात होता. यश आणि समाधान. हंगामाच्या शेवटी रामूचं पीक भरघोस निघालं. कर्जाचा काही भाग फेडला गेला. मुलाला पुन्हा शाळेत पाठवता आलं. सीतेच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. गावकऱ्यांनी रामूकडून मार्गदर्शन घ्यायला सुरुवात केली. तो म्हणायचा, शेतीत नफा नाही, तर श्रद्धा पाहिजे. मातीशी नातं जपलं तर माती आपल्याला कधी उपाशी ठेवत नाही. त्या दिवशी सूर्य मावळताना रामू शेताच्या कडेला उभा होता. माती हातात घेऊन त्याने कपाळाला लावली. त्याच्या मनात एकच भावना होती, कृतज्ञता.